नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गडवे. लॉ सी ई टीसाठी आपण सामान्य ज्ञानमधील आपण राज्य व सण किंवा उत्सव या संदर्भानं माहिती बघणार आहे. तर जी काल परीक्षा झालेली three year law C E टीची, तर त्यामध्ये केरळ राज्याचा सण विचारलेला, ठीक आहे. तर त्या अनुषंगानं आपल्याला बघायचं आहे, ठीक आहे. बघा, केरळ राज्याचा सण विचारलेला, उत्सव विचारलेला, ओणम हा कोणत्या राज्याचा सण आहे? केरळ. हा, केरळचे कोणकोणते सण आहेत? ओणम, विशू. गोवा या राज्याचे सण कोणकोणते आहेत? कार्निवल. पश्चिम बंगाल या राज्याचा सण कोणता? दुर्गापूजा. कर्नाटक या राज्याचा सण कोणता? दसरा. हरियाणा या राज्याचा सण कोणता? लोहरी, वसंत महोत्सव. ठीक आहे. त्यानंतर बघूया आसाम या राज्याचा सण कोणता आहे? बिहू, त्याचबरोबर दुर्गापूजा. तमिळनाडू या राज्याचा सण कोणता आहे बघा? पोंगल. गुजरात या राज्याचा सण कोणता आहे? नवरात्री. ठीक आहे. त्यानंतर बघा पंजाब या राज्याचा सण कोणता आहे? बैसाखी, वसंत, लोहरी. ठीक आहे, हे उत्सव पंजाब या राज्याचे आहेत. राजस्थान या राज्याचा सण कोणता आहे? गणगौर. ठीक आहे. त्यानंतर बघा मध्य प्रदेश या राज्याचा उत्सव कोणता आहे? लोकरंग. महाराष्ट्र या राज्याचे सण कोणते आहेत? दीपावली असेल, गणेशोत्सव असेल, हे महाराष्ट्र राज्याचे सण आहेत. ठीक आहे. तर हे आपण बघितलं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटद्वारे अवश्य कळवा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.